हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात Yuva Maratha News, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
भव्य पालखी सोहळा मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी सालाबादाप्रमाणे नाथशक्ती आस्थाना वर्धापन दिनानिमित्त सर्वांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा. कार्यक्रमाची रूपरेषा: सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 9 वाजता गडभरली अंबाबाई फ्रेम गायक कुणाल पवार यांचा कानबाई व सप्तशृंगी आईच्या गीताचा कार्यक्रम. मंगळवार 11 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता महाप्रसाद, सायंकाळी 4:30 वाजता पालखी, रात्री 9 वाजता सुप्रसिद्ध गायक शाहीर किसन पिठे यांच्या नाथगीतांचा कार्यक्रम. आयोजक नाथ भक्त राजूबाबा पाटील, मालेगाव.
जय शिवराय, ओम नमो आदेश, जय श्रीराम. संपूर्ण मालेगावकरांना व सर्व हिंदू बांधवांना आमंत्रित करीत आहोत की येणाऱ्या 11 फेब्रुवारी रोजी पौर्णिमा महोत्सव निमित्त नवनाथांची भव्य दिव्य पालखी महोत्सव हा पालखी सोहळा साजरी करण्यात येणार असून या पालखी सोहळ्यासाठी येणारे प्रमुख अतिथी मालेगाव कॅम्पचे रविनाथजी रामनाथजी बाबा व ओम शिव गोरक्ष योगी चितेगाव आस्थानचे सतनाथजी अवघडपीर, अहिल्यानगरचे अशोक बाबा व आडगावचे नाथ भक्त तुषार भाऊ वेखंडे हे सर्वजण ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार असून कार्यक्रमाची रूपरेषा दुपारी 12 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात येणार असून दुपारी 2:30 वाजता सुंदरा पॅलेस तर आपल्या नाथशक्ती आस्थानपर्यंत शोभायात्रा काढण्यात येणार असून सायंकाळी 4:30-5 वाजता भव्य दिव्य महोत्सव अशी ही मिरवणूक मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येणार असून तरी संपूर्ण मालेगावकरांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, भगव्याची शोभा वाढवावी. 11 तारखेला रात्री शाहीर किशन पिठे यांचा नाथ गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात येणार असून संपूर्ण मालेगावकरांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे अशी नाथ शक्ती सेवाभावी संस्था नाशिक मालेगाव, राजूबाबा पाटील सहमित्र परिवार व नाथशक्ती आस्थानतर्फे आम्ही आमंत्रित करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, ओम नमो आदेश.